नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज ना मी तुमच्याशी माझ्या बाळाची मी मालिश कशी करते ते तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ अगदी छोटा होणार आहे. तर मैत्रिणींनो, लहान बाळाची मालिश करणं तर गरजेचं आहेच, पण त्याबरोबर एक्सरसाइज करणं पण पण खूप गरजेचं आहे. तर लहान बाळांचं ना बऱ्याचदा असं होतं की आई जे खाते त्यातून बऱ्याचदा बाळांना शिला वगैरे प्रॉब्लेम होत असतो, पोट साफ होण्यास प्रॉब्लेम होतो. तर त्यासाठी बाळाची एक्सरसाइज खूप कामी येते. तर हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अशा प्रकारे जर एक्सरसाइज केली तर बाळाच्या पोटातला गॅस निघण्यास मदत होते आणि त्याबरोबर हातपाय पण लांब होतात आणि पोट साफ होण्यास एक प्रकारे मदत होते. तर माझ्या बाळाला तर म्हणजे सुरुवातीला हेच व्हायचं, एक्सरसाइज केल्याशिवाय तर त्याला शीच नव्हती होत. त्यामुळं मी एक्सरसाइज करणं खूप त्याच्याकडे लक्ष देते आणि जास्त वेळ असं करायचं आपण 5 ते 6 वेळेस निदान एक एक स्टेप केली पाहिजे. तर त्याबरोबर हा बाळाचे हातपाय पण मजबूत होतात आणि लांब पण होतात आणि त्याबरोबर बाळाच्या पोटातला गॅस पण निघण्यास मदत होते. तर या प्रकारे तुम्ही बघू शकता, ही अशा प्रकारे एक्सरसाइज करणं खूप गरजेचं आहे. तर इथे हात आणि पाय असं लांब पकडून पुन्हा एका जाग्यावरती आणल्यास हातपाय लांब होतात. हे एक 3 ते 4 वेळा एक स्टेप केली पाहिजे. तर बाळाची एक्सरसाइज करताना कपडे काढून तेल लावायचं हातपायांना, सर्वच अंगाची मालिश केल्यानंतर मग एक्सरसाइज करायची, त्यावेळेस तेलाचा वापर करायचा आहे. मी इथं काही करत नाही कारण माझं बाळ छोटं आहे आणि लगेच मला नाही व्यवस्थित वाटलं, त्यामुळं मी डायरेक्ट तुम्हाला असं दाखवते. तर त्यानंतर बाळाचे पायांना डोक्याला लावायची, म्हणजे बाळाच्या पोटातला गॅस जो आहे तो बाहेर पडण्यास मदत होते. तर ही स्टेप पण 2-3 वेळा करायची आहे. तर मग चला तर मग आजचा व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला subscribe करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवे व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन नक्की प्रेस करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.